नमस्कार, मी तनुजा ज्ञानेश्वर चौधरी, जिल्हा परिषद शाळा चिंचघर या शाळेची विद्यार्थिनी. आज आपणासमोर ज्यांच्याबद्दल बोलणार आहे त्या शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, आज जगाची शिलेदार. आज स्त्रिया सर्व क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीने काम करतात. आपल्याला त्याचे फारसे नवल वाटत नाही, कारण आता मुली मुलांबरोबर शिक्षण घेतात. त्यासाठी ठिकठिकाणी शाळा आहेत. खेड्यापाड्यात मुली शिक्षण घेताना आपण पाहतो. या सर्वांचे श्रेय सावित्रीबाई फुले यांना द्यावे लागेल. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले. पूर्वी मुलींना शिकवणं फार पाप समजलं जाई. अशा काळात महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली. परंतु मुलींना शिकवणार कोण? कुणीही तयार होईना. ज्योतिबांनी आपल्या बायकोला सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. त्या काळात माईंनी प्रचंड अध्ययन केले. त्यांच्या ज्ञानाच्या कक्षा पाहता ज्योतिरावांनी त्यांना नॉर्मल स्कूलमध्ये दाखल केले. तिथे मिसेस मिचल यांनी त्यांची परीक्षा घेऊन तिसऱ्या वर्गात प्रवेश दिला. अठराशे पंचेचाळीस ते अठराशे सत्तेचाळीस या कालावधीत माई व सगुणाबाई चांगले शिक्षण घेऊन बाहेर पडल्या. पुढे त्यांनी अध्यापनाचे शास्त्रही शिकून घेतले. या कामी त्यांना अहमदनगरच्या मिसेस फेरॉल मॅडमचे मोठे मार्गदर्शन लाभले. आता फुले दाम्पत्य एका क्रांतीच्या दिशेने पाऊल टाकायला लागले होते. शूद्रातिशूद्र आणि स्त्रियांचा जर उद्धार करायचा असेल तर शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही, हे जाणून फुले यांनी आपल्या सहकार्याच्या मदतीने एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा काढली. ही शाळा म्हणजे केवळ शाळा नव्हती, तर एक Mashal होती, क्रांतीची, स्वातंत्र्याची, शोषकांच्या छाताडावर आग लावल्याची. या मशालीने हजारो वर्षांपासून गुलामीची सनद असलेला ग्रंथ, मनुस्मृती, धर्मशास्त्र या सर्वांना मुळापासून धक्का लावला. सनातनाचे डोळे पांढरे होण्यास सुरुवात झाली. विद्या शूद्रा घरी चालली अशी बोंब मारायला त्यांनी सुरुवात केली. सनातनी कर्मठ लोक केवळ बोंब मारून शांत बसणारे नव्हते. आता खऱ्या अर्थाने एक संघर्ष उभा राहिला होता. तो संघर्ष कोण जिंकतो हा येणारा काळ दाखवणार होता. सुरुवातीला पालक मुलींना शाळेत पाठवायला काकू करत, पण सावित्रीबाईंनी आणि ज्योतिबांनी त्यांची मने वळवली. त्यांचा परिपाक म्हणजे सहा मुलींपासून सुरू झालेली शाळा आता दिवसेंदिवस वाढू लागली होती. त्यामुळे सावित्रीबाईंचा उत्साह वाढत होता. सावित्रीबाई जेव्हा भिडेवाडा शिकवायला जाऊ लागल्या तेव्हा पुण्यात मोठे काहूर माजले. धर्म बुडाला, धर्म बुडाला अशा हाकाट्या पिटायला सुरुवात.
केली. काही दळभद्री लोक माईच्या अंगावर शेण टाकायचे, चिक्कल फेकायचे, दगड मारायचे, खरकटे टाकायचे, अतिशय लज्जास्पद बोलायचे. त्यामुळे त्यांना खूप खूप मनस्ताप व्हायचा. शरीर पूर्ण रक्तबंबाळ व्हायचे, स- संपूर्ण लुगडं घाण व्हायचं. एवढं सर्व होऊनही सावित्रीमाई मागे हटत नव्हत्या. त्या सर्वांकडे दुर्लक्ष करत घरून निघताना ब- बगलेत एक लुगडे घेऊन समाजाला प्रकाशमान करण्यासाठी निघत. कधी कधी त्रास देणाऱ्यांना थांबून अतिशय नम्रपणे ते म्हणत, माझ्या लहान थोर बंधूंनो, मी आपल्या धाकट्या भगिनींना शिकवण्याचे पवित्र कार्य करीत आहे. मला उत्तेजन देण्यासाठी आपण माझ्यावर हे शेण अगर खटे फेकत नसून ही फळे उधळीत आहात. तुमचे हे कृत्य मला असे शिकवते की मी नेहमीच अशीच आपल्या भगिनींची सेवा करीत राहावे. यावरून त्यांच्या मनातील करुणा आपल्या लक्षात येते. माईला एवढा त्रास देऊनही त्या मागे हटत नाही हे पाहिल्यावर सनातन्यांची आता वेगळे हत्यार बाहेर काढायचे ठरविले. प्रत्येक स्त्रियांसाठी सर्व सर्वात मौल्यवान असते ते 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 तीसशे शील चरित्र. म्हणून या कर्मठांनी ठरवले की आता या कैदाशी धर्मबुडवी चांडालिनीचा कायमचाच बंदोबस्त करायचा असेल तर तिच्या चरित्र्या चरित्र चारित्र्यालाच हात लावाय घालाय घालवायला हवा, म्हणजे ती घरात गप्प बसेल. त्यासाठी त्यांनी एका आटदांड धडिंगण पहिला पै पैलवानावर ही कामगिरी सोपवली. दुसऱ्या दिवशी तो दुसऱ्या दिवशी तो थटिंगण माईंना आडवा झाला. त्यांच्यावर शरीरावर धावू लागला, माकड चाले करू लागला, अर्वाच्य बोलू लागला आणि म्हणाला, मी तुझी इज्जत घेणार. हे शब्द ऐकल्यावर सावित्रीमाई नागिनीसारख्या चवताळल्या. आपला कद पदर कमरेला खोचून क्षणाचाही विलंब न लावता एका जोराची थोबाडीत ठेवून दिली. एका फटक्यात तो थटिंगण आडवा झाला. बघणाऱ्याचे डोळे पांढरे झाले. स्वतःची धोतरे पिवळी होण्याची त्याच्यावर वेळ आली होती. तो धटिंगण सर्वांसमोर झालेला हा अपमान जिव्हारी लागल्याने खाली मान घालून निघून गेला. पुन्हा तो माईच्या वाट्याला आला नाही. आजकाल छेडछाडीला बळी पडणाऱ्या आमच्या मुलींना मुलींनी आपल्या माईचा आदर्श घ्यायला हवा. कुणी जवळ पण फिरकणार नाही. सावित्री आणि ज्योतिबांनी आपले कार्य असेच जोमावे आणि धैर्याने सुरू ठेवले. फुले दाम्पत्याने एका शाळेवर समाधान न मानता केवळ चार वर्षांच्या कालावधीत एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल अठरा शाळांची स्थापना केली. ही गोष्ट काही सामान्य नव्हती. म्हणून तर मला एक कवीच्या कवीच्या दोन ओळी ओळी इथे मांडाव्या वाटतात. सरकारी हुद्द्यावर पेटीत बसली असती का? सरकारी हुद्द्यांवर पेटीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर, फुले सावित्री नसती तर पोरगी शिकली असती का? तर पोरगी शिकली असती का? धन्यवाद.